नमस्कार, मी सुसेन महाराज नाईकवाडे. तुमचं भाषण रंजक का वाटत नाही? तुमचं भाषण लोकांना का आवडत नाही? तुमचं भाषण प्रभावी का होत नाही? याचं सिंहावलोकन करणारा हा व्हिडिओ खास प्रभावी भाषण करणाऱ्यांसाठी. का होत नाही प्रभावी भाषण? कधीतरी विचार केलाय का? सगळ्याच लोकांचे भाषणं गाजत नाहीत, सगळ्याच लोकांचे भाषणं प्रभावी होत नाहीत आणि सगळ्याच लोकांच्या भाषणाला श्रोतावर्ग प्रभावी होत नाही. सगळ्याच लोकांच्या भाषणाला टाळ्या येत नाहीत, सगळ्याच लोकांच्या भाषणाला वाहवा मिळत नाही, सगळ्याच लोकांच्या भाषणातून मतपरिवर्तन होत नाही किंवा सगळ्याच लोकांच्या भाषणातून मनपरिवर्तन होत नाही. असं का होतं? इतरांपेक्षा वेगळं भाषण करण्यासाठी काय करावं लागेल? इतरांपेक्षा प्रभावी बोलण्यासाठी काय करावं लागेल? मी माझ्या व्याख्यानात आणि कीर्तनात खूप जुन्या व्हिडिओमध्ये मी एक गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे लोक करते ते आपण करायचं नाही, आपण जे करतोय ते लोकांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. म्हणजे बोलता बोलता मी एका व्याख्यानात सांगितलं होतं की लोक करतात ते माझ्या राजानं कधी केलं नाही आणि माझ्या राजानं जे केलं ते जगात लोकांना जमलं नाही, आणि म्हणून जगा वेगळा राजा छत्रपती शिवाजी महाराज. बाकीचे राजे महाराजे जे करतायत ते छत्रपतींनी केलं नाही आणि छत्रपतींनी जे केलं ते इतर राजा महाराजांना जमलं नाही, म्हणून शिवबा राजांचं वेगळेपण आहे. काहीतरी वेगळेपण दिल्याशिवाय वेगळं निर्माण होत नाही आणि वेगळं असल्याशिवाय लोक तुमच्याकडं येत नाहीत. मग भाषणातलं काय वेगळेपण तुम्ही देणार आहे? काय काय वेगळं दिलं पाहिजे? भाषणातला विषय इतरांपेक्षा वेगळा असला पाहिजे आणि भाषणातला विषय इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीनं तुम्ही मांडला पाहिजे. म्हणजे विषय तोच आहे, मांडण्याची पद्धत तीच आहे, विषय तोच, मांडण्याची पद्धत तीच, तर मग लोकांना तुम्ही लोकांसारखे काहीच वेगळेपण नाही असं वाटल्यानं तुमचं भाषण काही वेगळं वाटणार नाही. <clears throat> मग तुमचं भाषण वेगळं वाटण्यासाठी पहिली गोष्ट, विषय वेगळा निवडला पाहिजे. तो विषय वेग इतरांपेक्षा वेगळा असला पाहिजे आणि तो विषय मांडण्याची पद्धत ही सुद्धा इतरांपेक्षा वेगळी असली पाहिजे. प्रभावी असावं, लोकांनी टिकून राहावं, तुमचे तुमचं भाषण लोकांनी शेवटपर्यंत ऐकावं, यासाठी तुमच्या भाषणात इतरांपेक्षा वेगळा चढउतार असला पाहिजे. चढत्या आवाजात जर बोलायला लागला तर किती उंच जावं, तुम्ही किती उंच जाताय, इतरांपेक्षा वेगळ्या पद्धतीने उंच जाताय का, तुमचा आवाज उंच जातोय का, जरा स्वतः सिंहावलोकन करून बघा, स्वतः स्वतःचं परीक्षण करून पहा, स्वतः स्वतःचं निरीक्षण करा, स्वतःच्या व्हिडिओचं निरीक्षण करा, स्वतःच्या रेकॉर्डिंग तपासा. इतरांपेक्षा वेगळं माझं भाषणातला चढउतार आहे का, विषय वेगळा आहे का, मांडण्याची पद्धत वेगळी आहे का, आणि इतरांपेक्षा वेगळं पाठांतर माझं काही आहे का, जेणेकरून लोकांना ते काहीतरी नवखं वाटेल आणि लोक ऐकण्यासाठी टिकून राहतील. काय काय वेगळेपण तुम्ही देऊ शकता. फक्त प्रभावी बोलणंच नाही, त्याची सुरुवात सुद्धा इतरांपेक्षा वेगळी काय करणार आहे, जेणेकरून सुरुवात केली की लगेच लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. आणि भाषणाच्या शेवटी काहीतरी मी देणार आहे हा आशावाद लोकांचा सातत्यानं जागा राहिला पाहिजे. त्यासाठी तुम्ही अधूनमधून काय देणार आहे शेवटपर्यंत लोक थांबवून ठेवण्यासाठी. ही वक्तृत्व कला आहे. या कलेमध्ये तुम्ही निपुण झालात की मग मात्र तुम्ही एक वेगळे वक्ते व्हाल, वेगळं वक्तृत्व तुमचं जगासमोर येईल. मग वेगळं वक्तृत्व आणण्यासाठी विषय वेगळा पाहिजे, मांडण्याची कला वेगळी पाहिजे, चढउतार वेगळा पाहिजे, तुमचं बॉडी लँग्वेज सुद्धा इतरांपेक्षा काहीतरी वेगळं असायला पाहिजे. लोकांना वेगळेपण हवंय, तोच तोचपणा नकोय. तुमचं भाषणात इतरांसारखंच जर इतर वक्ते जे बोलतायत तेच तुम्ही बोलाल तर त्याला मागणी वाढणारच नाही. भाषणाचा शेवट इतरांपेक्षा वेगळा कसा केला जाईल याच्यावर थोडा विचार करा, थोडा निरीक्षण करा स्वतःच, मी वेगळं काय बोलणार आहे. इतरांपेक्षा प्रभावी तुमचे मुद्दे असले पाहिजे. म्हणजे थोडक्यात बोलायला सगळेच लोक बोलतात पण सगळ्यांचंच प्रभावी होत नाही, कारण सगळे सारखंच बोलतात, सेम बोलतात, कंटेंट तोच आहे, मांडण्याची पद्धत तीच आहे, सुरुवात करण्याची पद्धत तीच आहे, शेवट करण्याचा पद्धत तोच आहे, हावभाव तसेच आहेत, संपूर्ण बॉडी लँग्वेज सेम आहे, लोक बोलतायत, तुम्ही बोलतायत, यामधला फरक काय?
आणि तुम्हाला जर लोकांमध्ये आणि तुमच्यामध्ये फरक ठेवून बोलायचं असेल तर काय वेगळेपण मी केलं पाहिजे, काय वेगळेपण दिलं पाहिजे, तुम्ही विचार केला पाहिजे, सातत्यानं तुम्ही विचार केला पाहिजे. भाषण म्हणजे स्वतःच्या विचाराचा केलेला आविष्कार, विचाराचं प्रगटीकरण. तुमचे विचार वेगळे असले पाहिजे, प्रगटीकरण वेगळं असलं, बॉडी लँग्वेज वेगळं असलं पाहिजे, सुरुवात वेगळी असली पाहिजे, शेवट वेगळा असला पाहिजे. आणि अधूनमधून थोडे विनोदाचे फवारे सुद्धा असले पाहिजे, प्रसंग असले पाहिजे. किती प्रसंग टाकायचे हे ठरवलं पाहिजे, किती विनोद गेले पाहिजेत, किती चारोळ्या गेल्या पाहिजे, किती संत वचनं गेले पाहिजे, सुरुवात किती वेळाची असली पाहिजे, शेवट किती वेळाचं असलं पाहिजे. असं तगडं प्लॅनिंग तुम्हाला तुमच्या माहितीवर काम करावं लागेल. एकतर माहिती मिळवणं वेगळी, मिळालेली माहिती मांडणी करणे सगळ्यांपेक्षा वेगळी, केलेल्या मांडणीचा सराव करणे, सरावात सरावामध्ये लक्षात ठेवणे माझं इतरांपेक्षा वेगळं असलं पाहिजे. वेगळे पण हवंय लोकांना, तोच तोचपणा नकोय लोकांना, रिपिटेशन नकोय लोकांना. लोकांनी पूर्वी काही वक्त्यांकडून ऐकलंय, काही कीर्तनकारांकडून ऐकलंय, काही प्रवचनकारांकडून ऐकलंय, ते उदाहरणं तुम्ही द्यायचे नकोय. तुमचे उदाहरणं वेगळे असले पाहिजे आणि तुमचं भाषण हे तुमच्या स्वतंत्र शैलीमध्ये असलं. कुणासारखं तरी बोलायचं नाहीये, स्वतःची स्वतंत्र शैली असली पाहिजे. आणि हे ज्यावेळी सगळं वेगळेपण तुमच्या भाषणातून दिसेल त्यावेळी तुमचं भाषण लोकांपेक्षा वेगळं असेल. आणि एकदा का तुम्ही लोकांपेक्षा वेगळं बोलायला लागलात की तुमचा विशिष्ट श्रोता वर्ग तयार होईल, तुमचा चाहता वर्ग तयार होईल, तुमचा श्रोता वर्ग तयार होईल. आणि म्हणून तुम्ही तुमचं स्वतःचं स्वतंत्र वेगळेपण जपलं पाहिजे. वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे व्हिडिओ आम्ही नेहमी देत असतो. नक्कीच तुम्हाला भाषण कला प्रशिक्षणात हे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या इतर प्लॅटफॉर्मला सुद्धा भेट द्या. भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.